नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा. परळी इंडिया व घटक पक्षाच्या वतीने उपविभागीय कार्यालयावर विशाळगड हिंसाचार प्रकरणी जोरदार निदर्शने. जातीय दोष निर्माण करणाऱ्या समाजकंटकांना त्वरित अटक करून कडक शासन करा, बहादूरभाई. परळी प्रतिनिधी. विशाळगड कोल्हापूर येथील हिंसाचार घडून धर्मात दोष पसरविणाऱ्या समाजकंटकावर त्वरित कारवाई करण्यात येऊन अटक करून कडक शासन करा, या मागणीसाठी परळी इंडिया घटक पक्षाच्या वतीने परळी विभागीय कार्यालयावर जोरदार निदर्शने व शासन व प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. परळी उपविभागीय कार्यालयावर परळी इंडिया घटक पक्षाच्या वतीने जोरदार निदर्शने व शासन व प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत उपविभागीय अधिकारी यांना आपल्या मागण्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड गाजापूर येथील अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून धार्मिक दोष पसरून दंगली घडून हिंसाचार करण्यात आला आहे. या घटनेच्या प्रशासन व पोलीस प्रशासनाची भूमिका संशयास्पद असून सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी व धार्मिक हिंसाचार घटनेच्या इंडिया घटक पक्षाच्या तर्फे निषेध करण्यात आला आहे. तसेच घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून दोषीवर कडक शासन करण्यात यावे, अशी मागणी काँग्रेसचे शहराध्यक्ष सय्यद हनीफ उर्फ बहादूरभाई यांच्यासह इंडिया आघाडी व घटक पक्षाचे प्रमुख नेते, कार्यकर्त्यांनी केली आहे.
विशालगड इथे झालेल्या घटनेचा, विशालगड इथे झालेल्या घटनेचा, धार्मिक द्वेष निर्माण करणाऱ्या सरकाराचा, धार्मिक द्वेष निर्माण करणाऱ्याचा
धिक्कार असो.
नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
धर्मद्वेष निर्माण करणाऱ्यांना अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
धर्मद्वेष निर्माण करणाऱ्यांना अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
इंडिया आघाडीचा
विजय असो.
परळी इंडिया आघाडीचा
विजय असो.
विशालगड इथे झालेल्या घटनेचा, विशालगड येथे झालेल्या हिंसाचाराचा
निषेध असो. धिक्कार असो, धिक्कार असो.
वर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
धर्मद्वेष निर्माण करणाऱ्या जातीवादीवर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे बघता काय प्रशासन, कारवाई करावीच लागेल.
करावीच लागेल, करावीच लागेल.
प्रशासनाला कारवाई करावीच लागेल.
करावीच लागेल, करावीच लागेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.